एक शर्ट 25% नफा घेऊन 5000 रुपयास विकला तर त्या शर्टची खरेदी किंमत किती सर? मित्रांनो, शर्ट विकला 25% नफा घेऊन. हा 25% नफा म्हणजे काय? 25% नफा याचा अर्थ 100 रुपयावर 25 रुपये नफा. ओके, आता लक्ष द्या, एक शर्ट 25% नफा घेऊन 5000 रुपयास विकला तर मुख्य प्रश्न केला शर्टची खरेदी किंमत. लक्ष द्या, आता आपण गणिताच्या उत्तराप्रत चाललो. इथं लिहा खरेदी किंमत. ओके, इथं लिहा विक्री किंमत. बघा, 100 रुपयावर 25 रुपये नफा म्हणजे 25%. आता गणिताच्या उत्तराप्रत जाणार असं की समजा 100 रुपये खरेदी किंमत असताना विक्री किंमत काय तर 125, कारण 25% नफा. 100 रुपयाचा शर्ट 25% नफ्यानं कितीमध्ये विकल्या जाणार तर 125 मध्ये. याचा अर्थ 100 रुपये खरेदी किंमत तेव्हा विक्री किंमत 125. आता तो शर्ट 5000 रुपयास विकला म्हणजे इथं विक्री किंमत 5000, तेव्हा खरेदी किंमत किती असा प्रश्न करा. याचा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, जसं की 5000चा या 100 सोबत आणि इथं 125चा प्रश्नासोबत. ओके, आता लक्ष द्या, 100 आणि 125 या दोन संख्यांना 25 न भाग जातो. 25 चौक 100, 25 पाचा 125. आता बघा, 5 10 50, आता उरलेले हे 2 0 10 वर, इथं उरले 1000 आणि इथं 4. 1000 गुणिला 4 बराबर 4000 रुपये. काय हो, 4000 रुपये ही त्या शर्टची खरेदी किंमत. ओके, असे हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.